जागतिक कामगार दिन तसेच महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी नाशिक परिमंडळाच्या वतीने महावितरणातील गुणवंत तांत्रिक कामगारांना 2023-24चा पुरस्कार वितरण सोहळा कामगार दिनानिमित्त संपन्न झाला. यावेळी नाशिक, मालेगाव, अहमदनगर मंडळातील 53 महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना पुरस्काराचे वितरण अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथील कल्पना पुंजाराम गडगे यांना गुणवंत तांत्रिक कामगार पुरस्कार देण्यात आला. तसेच माणिकराव साबळे यांना देखील पुरस्कार प्रदान करण्यात आला. येवला महावितरणातील दीपक गोराडे, समाधान सरोदे यांना देखील कामगार पुरस्कार मिळाला. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.